राजन साळवींनी आपल्याबाबत एक वक्तव्य केलं होतं 2 दिवसापूर्वी की महाविकास आघाडीकडून आपल्याला खासदार बनवता येईल असं त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. काय प्रतिक्रिया आहे याबाबत आपली?
मला राज्यसभेचा खासदार बनवायला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अजित पवार म्हणजेच महायुती ही सक्षम आहे. त्याच्याबद्दल राजनजी साळवी साहेबांनी, आमदार राजन साळवी साहेबांनी कोणतीही चिंता करू नये. एक, त्यांनी जर चिंता करायची त्यांना जर गरज वाटली तर त्यांची लांजा राजापूरची विधानसभेची सीट ही माझ्या अंदाजानुसार महाविकास आघाडीमधून काँग्रेस या पक्षाला मिळेल असा मला खात्रीलायक समजतं. तर त्यांनी पूर्वी ठरल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांच्या विनंतीवरून शिवसेनेमध्ये धनुष्यबाण या चिन्हावरती पक्षप्रवेश करावा, अन्यथा एकनाथजी शिंदे साहेबांनी जर मला परवानगी दिली तर मी लांजा राजापूर विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढण्यास तयार आहे.